अर्धा तास बी झाला तो 2:30च्या दरम्यान.
म्हणजे आता हे मारुती मंदिर आहे इथे, इथे बॅक साईडला का?
हो, त्या मागच्या साईडला इकडून असं का
ते इकडून गेलं असं ते साईडला गेलं.
ते कुठे ते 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 बोल बाबा. त्या इकडे या.
यापूर्वी देखील इथे 5-6 वेळा वाघ पकडण्यात आले होते ना?
राज फाउंडेशनच्या वतीने 6 वाघ इथं त्यांनी धरले.
बर, हो, आम्ही होतो ना त्या गोष्टीला, आम्ही होतो ना.
किती? 6 वाघ. अजून बी 2-3 वाघ इथं आहे.
राजा भाऊ,
नमस्ते.
5-6 वाघ यापूर्वीच या पेठेमध्ये पकडण्यात आलेले आहेत. आपण प्रत्येक वेळेस बातमी केलेली आहे. आता तर भरदुपारी दर्शन होते.
भर दुपारी आता आम्ही प्रचारात व्यस्त असताना आमचे सहकारी
एका पोरं इकडे खेळत होत.
कुणी पाहिलं?
याकूबाईंचा फोन आला. इथं छोटी छोटी मुलं खेळत होती त्या मंदिराच्या शेजारीच. या ठिकाणी लहान मुलांनी वाघ या ठिकाणी पाहिलाय.
इथं बॅक साईडला
हा, आणि याच्याच बॅक साईडला
हा, इथं आत्ता.
बिबट्या पाहिलं ना, बिबट्या.
हो, बिबट्या बिबट्या.
वाडेकरांच्या बाजूला सुद्धा बिबट्याचं दर्शन या ठिकाणी आता झालेलं आहे. यापूर्वीही आपण तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी आणि आपण सर्वांनी पाठपुरावा करून वन विभागाने या ठिकाणाहून 6 वाघ पकडण्यात आले होते. त्याच्यामुळे आता पुन्हा वाघांचं दर्शन होतंय.
पुढं पाहिलं, चला दाखवा, हे मंदिर आहे, चला तुम्ही चला.
हे बघ इकडे इथं
हे मारुती मंदिर आहे आगरपेठेतलं.
ते याला घे, का ते मावशीला घे रे, ते त्यांना घे इकडं, त्यांनी बघितलं. हे बघ इकडं.
बाळा इकडे रे.
अरे त्या काकूला घे ना इकडं, काकूने बघितलं, त्या पोरांनी बघितलं.
हा, चला चला तुम्ही चला.
फटाकडे वाजवले मोरे साहेब इथं.
आणि गेल्या
कधी आता?
हो, फटाकडे वाजवले इकडे मागं, तिकडे फटाकडे वाजवले.
3 दिवसापूर्वी या ठिकाणाहून बिबट्या रात्री 8 वाजता आम्ही उडी मारून तिकडे त्या ठिकाणी जाताना पाहिलंय.
हे या इकडे इकडे.
हा, मुलांनी फटाके वाजवले तेव्हा तो पळाला.
इथं आलता का?
हो, इकडून असा इथपर्यंत आलेला.
इकडं बाग आहे ना मोरे साहेब, इकडं मागं पुरं जंगल आहे.
हां हां, बर,
वाणी साहेब, इकडं संपूर्ण जंगल असल्यामुळे बघा त्याला इकून येऊन असं डायरेक्ट इकडं या पद्धतीने.
नागरी वस्तीत घुसला होता डायरेक्ट.
हो, एका इथं याचा फ्लॅश लागला का इथपर्यंत?
हो,
आणि कुत्रू माग पोरांनी पाहिलं, बारक्या पोरांनी पाहिलं, 2 पोरं होते ते पळाले तिकडं.
छोटी मुलं या ठिकाणी खेळत होती, त्यांनी पाहिलं.
हा,
त्यांनी पाहिल्यानंतर बरीचशी गर्दी जमली होती. याकूबाई पण त्या ठिकाणी आले, त्यांनी मला कॉल केला.
मला फोन आला असं.
चला तिकडे चला, आपण पाहू काय परिस्थिती.
हा, खाली खाली चला. हे बघा तुम्हाला जंगल दाखवतो.
चला.
वाणी साहेब या इकडं.
तो कुत्र्याचा पाठलाग करत आला वाटतं.
अरे काय बघा इकडं संपूर्ण जंगल आहे ना, मागे इकडं नदी आहे.
ते मुलं कोण आहे प्रत्यक्षदर्शी, त्यांना बोलवा इकडे.
हे बघा, हे समाज मंदिर आहे.
हा कसला हॉल आहे ते?
इथे काय फिंगरप्रिंट म्हणजे त्याचे हे काही फुटप्रिंट आहेत का पहा.
हे आमच्या मुस्लिम समाजाचं समाज मंदिर आहे या ठिकाणी.
इथं दिसतात
बघा, ह्या घरापाशी पण पाहिला होता सकाळी एकाने.
कोणता
हे का ह्या घरासमोर इथे पण पाहिला. आणि त्या
आहे का? आहे ना. हा, हे बघा बघा, निशाण चेक करा, बघा बघा.
इथं इथं म्हणजे हे पूर्ण दिसतंय क्लिअर इथं.
हे बघा, आहे का? आत्ता दोनची गोष्ट.
आपले हे कुठे विद्यार्थी साहेब कुठे आहेत?
ए बोला सर, बोला सर.
आले, कॉल केला विद्यार्थी साहेब येतील.
म्हणून आलेच नाही इथे खाली आले.
आले का?
आले आले.
बोला बोला. हे बघा कुठं दिसतंय का?
ते काय इथं दिसत?
हा,
हा बघा इथं आहे.
हो, हे बघा साहेब, हे बघा, मारा मारा, घ्या घ्या, फुल्ली मारा, अशी गोल राऊंड मारा त्याला.
बिबट्याची दहशत जुन्नर शहरामध्ये दिवसा ढवळ्या बिबट्या स्थानिक लोकांनी पाहिला असं त्यांचं म्हणणं आहे.
लगेच 2 मिनिटात माझ्याकडे आता.
नाही, तुम्ही तत्परतेने इथं येता.
हां
कारवाई देखील यापूर्वी अनेकदा झालेली आहे.
हां
अनेक बिबट्या आपण या भागात पकडलेले आहेत.
हां
आता दुपारी बिबट्या फिरतो.
हां, नाही, फिरल्याच्या नंतर तिसऱ्या मिनिटाला मी पोहोचलोय
आले आले आले.
नाही, मी लगेच फोन लावला राजूला, मी लगेच फोन केला, म्हटलं बाबा असं असं झालं, ये इकडे जरा.
पिंजऱ्यासह. हां, ते पिंजरा आणि ते स्वतः मी घेऊन इथं आलो. इथली मागच्या वेळेस मी पाहणी केली होती, त्यावेळेला इथलं निरीक्षणात आलं होतं का 4-5 बिबटे आपण इथले पकडलेले, पण तात्काळ काही घटना घडू नये यासाठी
आता काय पाचशे ठसे वगैरे चेक केले आपण?
हो, पायाचे ठसे आहेच आहेत आणि दिसले ना
आहेत ना, दिसले ना?
फुल्ली मारली, गोल राऊंड मारला ना तिथं.
याच्यापर्यंत, त्याच्यामुळं मग काय करतो, इथं लगेच तात्काळ पिंजरा लावण्याची व्यवस्था करतो.
ते ठसे बिबट्याचेच आहेत.
हो, बिबट्याचेच ठसे, कारण ह्या भागात अंदाज असा आहे का 4-5 वेळा लोकांचे पण फोन आलते आणि मागच्या वेळेस आपण 5 बिबटे इथं पकडलेले, त्याच्यामुळं खात्रीलायक आहे. तसं फक्त आता ग्रामस्थांनी यांनी थोडंसं सतर्क राहिलं पाहिजे आणि लहान मुलांना जपलं पाहिजे.
काय झालं साहेब, बारीक पोरं होती तिथं, ते दोघं पळाली.
हां हां
आता आज किती मोठी दुर्घटना झाली असती.
हां, बरं.
हा,
नाही, पण फोन आल्याच्या नंतर तिसऱ्या
नाही नाही, लगेच
मी लगेच राजूला फोन केला, बाबा असं असं झालं तर तिथं मी आलो ना
मिनिटाला म्हणजे हां हां
या ठिकाणी आपण गेल्या है ना, 5
गावातून, तिथं सगळ्या महिला उभ्या होत्या.
हां, पकड सहावा सहावा.
बिबटे या ठिकाणी पकडलेत आणि इथंच थोड्या पुढं एक सहावा पकडलाय.
आणि आता बी कमीत कमी मोरे साहेब इथं 2-3 असतील का.
म्हणजे आमच्या आगरपेठचं नशीब आहे थोडक्यात, नाही का?
तर रात्री 9:30-10 वाजले का कुत्रे इतके भुकतात का लोक घाबरतात, अक्षरशः लोक घाबरतात.
आगरपेठचं नशीब आहे, एवढे वाघ असून सुद्धा कोणावर जीवित हल्ला अजून झाला नाही.
जीवित झाली नाही. फक्त आमच्या राज फाउंडेशनमुळे जरा थोडं सहकार्य, जसं मला कळालं इथं गर्दी जमा झाली तर मी लगेच राजला फोन केला का मला असं असं झालं इथं, जरा ये बाबा लवकर.
यांनी फोन केला 2 मिनिटात मी आलो, विद्यार्थी साहेबांना कॉल केला 2 मिनिटात ते पण आले.
कोण आहे ती मुलं? कोणती आलीच का नाही?
ते काय तो आहे ना माग आहे.
पुढे.
ज्यांनी पाहिलं त्याला बोलव रे इकडे.
ए भैया, पुढे रे.
ए, ये.
हा.
कोणी पाहिलं? यांनी पाहिलं, तू पाहिलं का?
कुठं पाहिलं होता बाळा?
ऋतुदीदीने.
हा, कुठं पाहिला?
अहो काय ते ऋतुदीदी ते पुसायचा कपडा घेऊन येत बाहेर घ्यायला येत होती ना, तर मग हे झालं, ती अशी बाहेर आली तर तिला काहीतरी वाघ दिसल्यावर झालं.
हा हा
ती थोडी पुढं आली तर वाघ दिसला, मग तिला बघून पळाला. मग इकडून ह्यांनी बघितलं याकूब बाबांनी.
कोणी? ते तिकडे नाही नाही, ते तिकडे, तो तो दुसरा, तो दुसरा होता.
ते माझ्या पोराने पाहिलं होतं.
हा, तो तो तो
हा, तर मग अशी लहान मुलं या ठिकाणी खेळत असतात, कधी पण त्यांच्या जीविताला धोका होऊ शकतो. वन विभागाचंही कार्य चांगलं आहे, पत्रकार बांधव नेहमी या कार्याची दखल घेतात, परंतु यासाठी ठोस पाऊल उचललं गेलं पाहिजे सरकारकडनं, अशी आमच्या सर्व आगरपेठ ग्रामस्थांची मागणी आहे. कारण सर्वांच्या सहकार्याने यापूर्वीही आपण आहे ना 6 वाघ या ठिकाणी पकडलेले आहेत.
बरोबर आहे.
अनेक नागरिकांना त्यांच्या जीवापासून धोक्यापासून आपण वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
रात्री अपरात्रीचं वेगळी गोष्ट आहे, बघ दिवसात 2 वाजता येतो वाघ म्हणजे चुकीचं आहे ना, बारकाली पोरं खेळतात.
सामसूम असते सगळे पोरं कोण.
हा मग
काय खबरदारी घेणार आपण आता इथं?
आता मी तात्काळ इथं पिंजरा आणलेला आहे. चव्हाण साहेबांशी कॉन्टॅक्ट झालं होतं, तर या भागात मी पिंजरा लगेच लावणार आहे आणि नागरिकांना आवाहन करणार आहे रात्रीच्या वेळेस आणि लहान मुलांना थोडंसं जपलं पाहिजे.
आपल्याकडे बिबटे किती आहे? सॉरी, पिंजरे किती आहेत?
पिंजरे उपलब्ध झालेत, जे नवीन आपण बोलवले होते, तर ते आपले वरिष्ठांकडून आपल्याला पिंजऱ्याची व्यवस्था झालेली आहे.
किती आहे आपल्याकडे पिंजरे?
आता माझ्याकडं 25 पिंजरे तयार होऊन नवीन आलेले आहेत.
आणि लावलेत किती?
लावले तिच्यातले 10 एक लावलेले आहेत. मागणी दररोज जुने जे आहेत ते कंटिन्यू चालू आहेत आपले, आणि नवीन जिथं घटना होईल, जिथं लोकांची मागणी आहे तिथं आपण लावण्याचा प्रयत्न.
आता पकडलेले बिबटे आपण कुठे सोडून देतो?
आता जे पकडलेले सगळे बिबटे आहेत त्या माणिकडोह निवारा केंद्रात आपले बंदिस्त आहेत. ते आपण सगळेजण पाहू शकता का सध्या कोणताही बिबट्या कुठं सोडला जात नाही, सगळे माणिकडोह निवारा केंद्रात आहे.
पहिला बी जागा आहे आणि नदी असल्यामुळं पाणी बी नाही, त्यांना संरक्षण भेटतं, पाणी भेटतं, सगळं भेटतं. मग इथं समोर वस्ती बी आहे. आता इथं आमचे खाटीक समाज आहे, त्यांच्या गाड्या काही लागतात तिथं, त्या वासामुळे बी तिथं येतात ते. बरोबर ना राजू?
बरोबर.
तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांच्याकडे काय मागणी?
सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे यांनीही वन विभागाशी सततचा पाठपुरावा चालू ठेवलेला आहे. त्यांचाही प्रयत्न आहे, कारण जुन्नर तालुक्यातील बिबटे आपल्या सर्व नागरिकांच्या दृष्टीने खूप हानिकारक आहेत. आपल्या तालुक्यात बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत, लहान मुलांवर हल्ले झालेले आहेत, महिला भगिनींवर हल्ले झालेले आहेत. ही आपली तालुक्याची शोककळा जरी असली तरी सन्माननीय आमदार शरददादा चांगल्या प्रकारचे प्रयत्न करत आहेत. लवकरच त्यांच्या प्रयत्नांना यश येवो अशी आम्ही कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मागणी करतो.
विधानसभा निवडणुकीच्या अगोदर ते म्हणाले होते, एक तर बिबट्या राहील नाही तर मी राहील. लोकांना भावनिक केलं, लोकांनी निवडून दिलं.
आजही बिबट्याची समस्या पाचवीला पोचलेली आहे.
आहे, बिबट्याची समस्या ही खूप मोठ्या प्रमाणावर आहे, कारण बिबट्यावर काम करणं एवढी सोपी गोष्ट राहिलेली नाही, कारण प्रत्येक गावात हजारोच्या संख्येने बिबटे या ठिकाणी आहेत. त्यामुळे त्याच्यावर थोड्या दिवसात नक्कीच त्याच्यावर नियंत्रण सरकारच्या माध्यमातून राबवलं जाईल असे आम्हाला वाटतं.
डिसेंबर अखेर.
आता निवडणुकीची रणधुमाळी आहे, त्यामुळे सर्वजण व्यस्त आहेत, प्रशासनही बऱ्याच प्रमाणावर त्या ठिकाणी व्यस्त आहे. त्यामुळे हे इलेक्शन झाल्यानंतर, नगरपालिका झाल्या, ZP झाल्या, त्यानंतर सरकार योग्य तो निर्णय नक्कीच घेईल अशी आम्हाला आशा आहे.
2 दिवस राहिले फक्त, दम फोडायचा नाही, 2 दिवस राहिले.
हा, हे काय पिंजरा लावला इथं. आणि साहेब, याच्यामध्ये काहीतरी एखादा बकरू बिकरू टाकायला पाहिजे ना. एखादा बकरू टाकायला पाहिजे याच्या पिंजऱ्यामध्ये. कोंबडीमुळे काय इतकं, कारण एवढं मोठा भक्ष्य आणि एवढे एवढे कोंबडी त्याच्यामुळे नाही, माणूस आहे बघ एखादी.
एखादा माणूस बसवला पाहिजे, म्हणजे समजन माणसांना का खरं आहे वाघ आलता.
हा, मग.